नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारतीय सैन्य दलाने ऑपरेशन सिंदूर राबवत पाकिस्तानी दहशतवाद्यांचा खात्मा केल्यानंतर संपूर्ण देशभरातून भारतीय सैन्याप्रती कृतज्ञता व्यक्त केली जात आहे. या पार्श्वभूमीवर भारतीय सैन्याने पार पडलेल्या ऑपरेशन सिंदूरच्या अभूतपूर्व विजयाचा गौरव करण्यासाठी शिंदखेडा येथे भव्य तिरंगा रॅली काढण्यात आली. शिंदखेडा येथील संत सावता व्यायामशाळा येथून या तिरंगा रॅलीला सुरुवात करण्यात आली. या रॅलीत माजी सैनिकांची विशेष उपस्थिती होती.
टकराएगा। मुर्दाबाद, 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 जिंदाबाद, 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 हिंदुस्तान जिंदाबाद. भारताच्या मुकुटमणी असलेलं काश्मीर येथील पहलगाव या ठिकाणी भारताचे 28 नागरिकांना त्या ठिकाणी निर्घृणपणे त्यांची हत्या पाकिस्तानी अतिरेक्यांनी केली. त्याच्यानंतर आपल्या भारताचे पंतप्रधान, देशभक्त पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांनी जाहीर केलं की पाकिस्ताननं विचारही केला नसेल त्याच्या पलीकडे बदला घेण्याचं काम भारत हे करणार आहे. त्याप्रमाणे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सूचनेनुसार, त्यांच्या सांगितल्याप्रमाणे भारताने पाकिस्तानमध्ये त्या 300 किलोमीटरमध्ये येऊन पाकिस्तानी अतिरेक्यांचे अड्डे, 9 अड्डे उद्ध्वस्त करण्याचे काम भारतीय सेनेने केलं. भारतीय सेनेने जे कौतुकास्पद काम केलं त्याचा गौरव करण्याच्यासाठी, त्याचे समर्थन करण्याच्यासाठी, शहीद जवानांना श्रद्धांजली अर्पण करण्याच्यासाठी या शिंदखेड्यामध्ये तिरंगा यात्रेचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि भारताने या ठिकाणी दाखवून दिलं की आमच्याशी जर कोणी टक्कर घेत असेल, हमसे जो टकराएगा और मिट्टी में मिल जाएगा. त्याप्रमाणे या ठिकाणी भारतानं या ठिकाणी पाकिस्तानवरती जो काही हल्ला केला त्या हल्ल्यामध्ये निर्दोष पाकिस्तानांचा बळी न घेता त्या ठिकाणी जे अतिरेकी आहेत त्या ठिकाणी त्यांना एकेकाला शोधून त्या ठिकाणी त्यांचं दफन करण्याचं काम भारताच्या सैनिकांना या ठिकाणी केलेलं आहे. पुन्हा या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी भारतीय सैनिकांचं मी या ठिकाणी गौरव करतो, त्यांचं या ठिकाणी समर्थन करतो आणि या ठिकाणी भारताच्या पुढे, भारताच्या वर आता दुष्ट नजर कोणी पाकिस्तान किंवा इतर देश या ठिकाणी टाकू शकणार नाही असा धडा शिकवण्याचं काम भारतानं या ठिकाणी केलेलं आहे. या ठिकाणी शहीद जवानांना आपल्याला या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करायची आहे. या ठिकाणी सैनिकांना या ठिकाणी गौरव या ठिकाणी करायचे आहे. या ठिकाणी जे भारतीय 28 नागरिक त्या ठिकाणी मृत्यू पावलेले आहेत, त्यांना या ठिकाणी श्रद्धांजली देण्याच्यासाठी आपण 2 मिनिटं या ठिकाणी त्यांना श्रद्धांजली द्यायची असं मी आपल्याला विनंती करतो अध्यक्ष.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.